खालापूर तालुक्यात विविध घटनांमध्ये चोरीला गेलेले एकशे अठ्या मोबाईल पैकी जवळपास महानिरीक्षक कोकण परिक्षेत्र संजय दराडे यांच्या हस्ते मूळ मालकांना खालापूर पोलीस ठाण्यात आयोजित कार्यक्रमात मोबाईल परत करण्यात आले खोपोली पोलीस ठाणे हद्दीत जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर पर्यंत जवळपास एकशे अठ्याहत्तर मोबाईल चोरीच्या घटना घडल्या होत्या मोबाईल चोरीला गेलेल्या मालकांनी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली होती मोबाईल चोरीचे वाढते गुन्हे लक्षात घेऊन रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ भार्गे अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी खोपोली पोली पोलीस निरीक्षक शीतल कुमार राऊत यांना खोलवर तपास करून आरोपी पकडण्यासाठी सूचना केल्या होत्या त्यानुसार खोपोली पोलीस निरीक्षक राऊत यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे पोलीस शिपाई येच राठोड यांना गुन्हे उघडकीस आणण्यास मार्गदर्शन केले होते पथकाने तांत्रिक पद्धतीने मोबाईलचा शोध घेत महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून जवळपास एकाहत्तर मोबाईल हस्तगत केले बुधवारी मूळ मालकांना मोबाईल परत करण्यात आल्याने मोबाईल भेटलेल्या मालकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता एकोनॉमिकली आपण मोबाईल जे गहाळ झालेले आहे त्याचं आपण त्याचे डिटेल्स घेतो आय एम आय नंबर घेतो आणि आपल्याकडे सी आय ए आर हे जे शासनात शासनात ऍप्लिकेशन आहे त्याच्यावरती आपण ट्रेसिंगला ते मोबाईल टाकल्यानंतर जेव्हा ते मोबाईल परत ऍक्टिव्हेट होता ते ऍक्टिव्हेट झाल्यानंतर आपल्याला त्या ऍपवरून इन्फॉर्मेशन येते आणि अशा पद्धतीने गहाळ झालेले किंवा चोरी गेलेले मोबाईल परत एकदा आपण त्या त्या सध्याचा जो युजर असतो त्याला कॉन्टॅक्ट करू आणि त्याच्याकडून तो हस्तगत करू जे मूळ फिर्यादी आहे त्यांना परत देण्याच्या जी प्रक्रिया आहे ती आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहू शकतो आमच्या कोकण रेंजमध्ये सुद्धा आम्ही सर्व पोलीस अधीक्षक यांना त्या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत आज मला अतिशय आनंद आहे की आज कोकणी पोलीस स्टेशनने जवळजवळ एकाहत्तर मोबाईल्स मागच्या तीन महिन्यामध्ये प्रेस केलेले आहे आणि आज आपण त्या तु फिर्यादीला परत केलेल्या आहे बऱ्याच वेळा पोलिसांकडून बद्दल अशी इमेज आहे की पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जो तक्रारदार आहे त्याला न्याय मिळत नाही आमचा पोलीस विभागामार्फत हा प्रयत्न आहे की त्याच्या ज्या काही मोबाईल गाळ झालेला आहे किंवा इतर जे काही मौल्यवान वस्तू गुन्ह्यामध्ये चोरी झालेल्या आहेत अशा ज्या मौल्यवान मुद्देमाल आहे तो परत करून एक चांगली अशी मुलगी तयार करणे आणि पोलीस पब्लिक रिलेशन अजून स्ट्रॉंग करणे याविषयी आमचे सतत प्रयत्न सुरू असतात